नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शवविच्छेदनाअंती ही माहिती आली समोर. 2 दिवसापूर्वी दुरशेत गावाच्या हद्दीत बाळगंगा नदीच्या बाजूला रस्त्याच्या कडेला सूटकेसमध्ये अनोळखी महिलेचे प्रेत सापडले होते. त्याचे शवविच्छेदन उपजिल्हा रुग्णालय पेण येथे करण्यात आले आहे. त्यावेळी अनोळखी मयत महिलेची माहिती समोर आली आहे. अंदाजित वय 20 ते 30 वर्ष, रंग गोरा, उंची अंदाजे 148 सेंटीमीटर, उजव्या हाताच्या मनगटावर इंग्रजीमध्ये ए असे गोंदलेले आहे. तसेच सदर महिलेच्या उजव्या पायाच्या अंगठ्यावर लाल रंगाची नेल पेंट लावलेली दिसत होती. बोटामध्ये एक अंगठी, हातात लाल रंगाची बांगडी, मयत महिलेने परिधान केलेले गाऊन असे सर्व ऐवज आढळून आले आहे. तसेच या वर्णनाशी मिळती जुळती व्यक्ती हरवली असेल तर पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण पोलीस ठाणे, 9692999100, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत 9881302084, पोलीस उपनिरीक्षक समद बेग 9850024722, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोखले 9030126987 या नंबरवर संपर्क करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी केले आहे. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.